आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची बैठक होणार आहे. मराठ्यांचे इतर प्रश्न सोबतच आरक्षणाबाबत या बैठकीत आढावा घेतला जाईल. तासाभरापासून या बैठकीत खलबत सुरू आहेत. ही बैठक सुरू झालेली आहे. तासाभरापासून ही बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या प्रश्नांसंदर्भात, आरक्षणासंदर्भात आणि इतर जे प्रश्न आहेत त्या संदर्भात खलबत ही सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं मराठा समाज या बैठकीसाठी उपस्थित आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जालन्यामध्ये महाकाळा येथे ही समाजाची मराठा समाजाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात सोबतच इतरही प्रश्नांवर चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारणार आहेत. मुंबईमध्ये येऊन त्यांचा त्यांचं आंदोलन असणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तयारी कशी करायची, सोबतच मराठ्यांचे इतर प्रश्न आहेत. बीडमध्ये मराठा बांधवांवर हल्ला सुद्धा झालेला आहे. आधी संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यानंतर पुन्हा एकदा एका तरुणावरती हल्ला झाला होता. या सर्व प्रश्नी या बैठकीत चर्चा सुरू आहे, खलबत सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, ही बैठक सुरू झालेली आहे, कोणकोणत्या प्रश्नावर या बैठकीत खलबत सुरू आहेत?
नक्की जगदीश, जर पाहिलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची महाकाळा या ठिकाणी जी आहे ते मराठा संविधानाची एकशे तेवीस गावांची बैठक बोलवण्यात आली होती आणि बैठक जी आहे ती नुकतीच संपन्न झालेली पाहायला मिळत आहे. आणि यामध्ये आता मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईचा नारा जो आहे तो देण्यात आला होता. या नाऱ्यामध्ये मुंबईला जाण्याची दिशा कशी असणार आहे, त्याचबरोबर आतापर्यंत जे प्रलंबित प्रश्न आहे मराठा आरक्षणाबाबतीत या बाबतीत जे आहे ते देखील चर्चा करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा संविधानाला जे आहे ते संबोधित देखील केलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा संविधानाची जी आहे ती निवड करण्यात आली होती. त्या निवडीमध्ये मराठा समाजात जे कुणबी प्रमाणपत्र निघत आहे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी अडीअडचणी येत आहे किंवा नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांच्या प्रवेशासाठी अडचण येत आहे, या संदर्भात कुणबीच्या अडचणी ज्या आहेत हे काढून देण्यासाठी जे आहे ते संविधानाची निवड करण्यात आली होती, त्यावर देखील चर्चा झालेली आहे.
जी
कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कुणबीचे प्रमाणपत्र काढण्यात आलेले आहे याचे देखील मनोज जरांगे पाटील यांनी चर्चा केली आहे. तर कोणत्या भागामध्ये मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी अडचण येऊ शकते याची देखील चर्चा जी आहे ती देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे.
ठीक आहे
तर एकोणतीस ऑगस्ट रोजी चलो मुंबईचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यासाठी देखील संपूर्ण मराठा समाजाला आवाहन करण्यात आलेलं आहे. एकोणतीस ऑगस्टला संपूर्ण मराठा समाजाने मुंबईत यावे असं आवाहन देखील मनोज
ठीक आहे तर मुंबईला जे आंदोलन होणार आहे त्याची सुद्धा तयारी सुरू आहे. विजय, तुम्ही या चर्चेवर, या बैठकीवर लक्ष ठेवून राहाच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.